अंबड तालुक्यातील जामखेड येथील युवक बेपत्ता प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात मिसिंगची नोंद. अंबड तालुक्यातील जामखेड गावातील रामनाथ भोजने, वय अडतीस, हे दिनांक नऊ जानेवारी वीस चोवीस वीस प पंच वीस सव्वीस रोजी दुपारी चार वाजता कोणालाही काही न सांगता घरातून निघून गेले असून ते अद्याप मिळून न आल्याने अंबड पोलीस ठाण्यात मिसिंगची नोंद करण्यात आली आहे. याबाबत त्यांचे मावस भाऊ जगन्नाथ बाबूराव भोजने, वय चौतीस, व्यवसाय शेती, राहणार लोणार भायगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना यांनी अंबड पोलीस ठाण्यात दिलेल्या जबाबानुसार रामनाथ भोजने हे मजुरी करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. ते त्यांची पत्नी सीता व दोन मुलासह राहत होते. दिनांक दहा जानेवारी वीस चोवीस रोजी सकाळी दहा वाजता रामनाथ भोजने यांचा शोध घेतला असता त्यांच्या अंगावरील कपडे, मोटारसायकल व मोबाईल जामखेड गावाजवळील तळ्याच्या काठावर मिळून आले. त्यांची मोटरसायकल क्रमांक एम एच एकवीस सी जे शहाण्णव अठ्ठ्याण्णव असून अंगात पिवळा शर्ट, पांढरी पॅन्ट, विटकरी रंगाची मफलर व पायात लाल रंगाची रबर चप्पल होती. मात्र रामनाथ भोजने यांच्या यांचा तळा व परिसरात शोध घेऊनही काही थाकपत्ता लागलेला नाही. त्यांचे वर्णन रा रामनाथ भोजने, वय अडतीस, राहणार जामखेड, तालुका अंबड, जिल्हा जालना. रंग गोरा, उंची सहा पॉईंट पाच फूट असून शरीरयष्टी मजबूत असून चेहरा गोल आहे, नाक सरळ आहे, दाढी बारीक असून दात व मोठ्या मोठ्या य य तंबाखू खाण्याची त्यांना सवय आहे. रामनाथ भोजने यांचा अद्याप शोध लागला नसून नागरिकांनी त्यांच्याबाबत कोणतीही माहिती मिळाल्यास अंबड पोलीस ठाण्यात संपर्क साधावा, असे आवाहन अंबड पोलिसांकडून करण्यात आले आहे.